आणि बातमी आहे मुंबईकरांसाठी, मुंबईतली बातमी, नालेसफाई संदर्भात बातमी. मुंबईत आतापर्यंत त्रेचाळीस टक्के नालेसफाई झाली आहे. महापालिकेकडून विविध भागात नालेसफाई सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण करण्याचं आव्हान येऊन ठेपलंय. त्याचबरोबर पावसाळ्यात मुंबईची तुंबई होऊ नये यासाठी आता महापालिकेनं पुढाकार घेतलेला आहे. त्रेचाळीस टक्के नालेसफाई झाल्याचं समजतंय. त्याचबरोबर आतापर्यंत सुमारे त्रेचाळीस टक्के नालेसफाईचा दावा प्रशासनानं केलाय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहुयात.
मुंबई महानगरपालिका नालेसफाईवर करोडो रुपये खर्च करते, मात्र नालेसफाई प्रत्यक्षात झाली आहे का याचा आढावा घेतला आहे Jai Maharashtra वृत्तवाहिनीने. मी सध्या आता चेंबूर कोकण नगर या विभागात आहे आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की हा नाला जो आहे तो जो तो कचऱ्याने पूर्ण भरून गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात नाल्यामध्ये जी आहे ती जलपर्णी पाहायला मिळते. त्याचबरोबर थर्माकोलचे तुकडे असतील, मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या ज्या बॉटल आहेत त्या आहेत त्या दिसून येत आहेत आणि आजूबाजूला जी वस्ती असल्यामुळे इथल्या स्थानिकांनी जो नाल्यात टाकलेला तोही कचरा दिसून येतोय. नालेसफाई जी आहे ती प्रत्यक्षात होते की नाही याचा आढावा आहे तो जय महाराष्ट्राने घेतला आहे. त्यामुळे या नालेसफाईचं वास्तव्य आपण पाहू शकता. मुंबई महानगरपालिका आहे ती करोडो रुपये खर्च करते नालेसफाईवर, मात्र ही का नालेसफाई ती कागदोपत्रीच पाहायला मिळते. ज्या पद्धतीने जे ते मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी नालेसफाईचा पाहणी घेतली होती आणि त्या पाहणीमध्ये त्यांनी आत्तापर्यंत त्रेचाळीस टक्केच नालेसफाई झाल्याचं आढळून आलं आहे. मात्र मुंबईत पावसाला जे ते एकच महिना उरला आणि या सगळ्या त्रेचाळीस टक्के नालेसफाईमध्ये मुंबईत पाणी तुंबणार आणि मुंबईची तुंबई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र नालेसफाई ही प्रत्यक्षात झालीच नाही आहे, ती फक्त कागदोपत्री झालेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी जय मी महेंद्र जोयल, Jai Maharashtra News, मुंबई. मुंबईतल्या नालेसफाईचा Jai Maharashtra वृत्तवाहिनी आढावा घेते आहे. आता आपण चेंबूर कोकणनगर येथे आहोत आणि माझ्यासोबत इथे स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी नालेसफाई होते की नाही. ताई, काय सांगाल, इथे मोठ्या प्रमाणात तो कचरा दिसून येतोय, नालेसफाई नेमकी होते का?
नालेसफाई व्यवस्थित होते. कचऱ्या कुंड कचऱ्याचे डबे बी येतात, कचरेवाला येतो डबा न्यायला, गाडी पण येते, कचरकुंडी आहे तिथे कचरा टाकायला, गाडी पण येते रोजच्या रोज कचरा न्यायला. नालेसफाई पण होते, पण इथले जे रहिवासी आहेत ना त्यांना चकली नाही, तेच येऊन नाल्यात कचरा टाकतात ना, कचरकुंडीत टाकत ना, डबे कचरेवाला येतो डबा घरोघरी फिरायला, त्याला पण देत नाहीत.
बरं, इथे हा नाला येतो, बऱ्याच दिवसाचा कचरा दिसतोय, याच्या अगोदर इथे नालेसफाई झाली होती का?
झालेली नालेसफाई आता दोन दिवसापूर्वी झाली तरी एवढा नाला भरलाय गच. गोदड्या पण टाकतात, बिछाने पण टाकतात, काय पण टाकतात, बांबू पण टाकतात, सगळं टाकतात, चटया टाकतात.
नक्कीच मुंबईत जे ते कोकण नगर या विभागात नालेसफाई झालेलीची पाहायला मिळत नाही आहे. मात्र इथल्या स्थानिकांचं असं म्हणणं आहे की हा वस्तीचा एरिया आणि वस्तीच्या बाजूला हा नाला असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक आहेत तो कचरा या नाल्यात टाकतात. त्यामुळे नालेसफाई किती केली तरी इथे पा पा पावसाळ्यात जे ते पाणी साचण्याचं, पाणी तुंबण्याचं प्रमाण जास्तच असतं. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेने कचऱ्याच्या गाड्या जे ते येतात, कचऱ्याचे डबे आहेत, तरी पण लोक कचरा हा आहे तो ह्या नाल्यातच टाकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.